यंदा मिफमध्ये निवडक चित्रपटांना त्यांच्या संकल्पनांनुसार विविध गटांमध्ये विभागण्यात आलंय. संकल्पनेवर आधारित पॅकेज अशा स्वरूपात चित्रपट दाखवले जात आहेत. आज बर्लिनाले अर्थात बर्लिन आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाच्या 2020च्या आवृत्तीतील निवडक लघुपट प्रदर्शित करण्यात आले. जर्मन चित्रपट निर्मात्या ॲना हेंकेल डॉनर्समार्क यांनी या लघुपटांची निवड केली होती. यामध्ये भारतीय चित्रपट दिग्दर्शक एकता मित्तल यांच्या गुमनाम दिन या लघुपटाचा समावेश होता. स्थलांतरित कामगारांची व्यथा या लघुपटात मित्तल यांनी मांडली आहे. तसंच यंदा मिफमध्ये आशियाई महिला चित्रपटकारांच्या सन्मानार्थ संकल्पनेतले त्यांचे चित्रपट दाखवले जात आहेत. यामध्ये आशियातल्या 6 महिला दिग्दर्शकांच्या 5 चित्रपटांची निवड झाली आहे. सामाजिक समस्या, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि महिलांच्या निश्चयी वृत्तीचं दर्शन यातल्या प्रत्येक चित्रपटात घडतं. इस्तंबूलमधल्या दोन दिग्दर्शक एकिन इल्कबॅग आणि इदिल अक्कुस यांचा ड्युएट हा चित्रपट ऑलिम्पिक जिंकण्याची महत्त्वाकांक्षा बाळगणाऱ्या दोन जलतरणपटू मैत्रिणींची कथा सांगतो. चीनी दिग्दर्शक जिन्सुई सॉंग यांचा टकीला सनसेट हा चित्रपट स्मृतिभ्रंश झालेल्या नवऱ्याची काळजी घेणाऱ्या त्याच्या 70 वर्षीय पत्नीचा संघर्ष आणि स्वप्नांची कहाणी आहे. रेनिशी हिचा अमेरिकन ड्रीम हा चित्रपट अमेरिकेतल्या शाळांमध्ये घडलेल्या गोळीबाराच्या घटनेतून वाचलेल्या मुलीचं मनोविश्व उलगडून दाखवतो. कझाकिस्तानमधल्या कॅमिला सँगस्टन दिग्दर्शित हॅपी इंडिपेंडन्स डेमध्ये सामाजिक आणि राजकीय बदलाच्या काळात प्रेम गमावलेल्या मध्यमवयीन पुरुषाचा आपल्या आयुष्याचा अर्थ शोधण्याच्या प्रयत्नांचं चित्रण आहे. सुलेमानिया इथल्या दिग्दर्शक झिनो हादी यांचा ट्रायंगल हा सिनेमा लैंगिक अत्याचाराच्या वेगवेगळ्या घटनांच्या बळी ठरलेल्या दोन महिलांच्या एकत्र येण्यानं उद्भवलेली परिस्थिती आणि त्या दोघींमध्ये निर्माण झालेल्या गुंतागुंतीच्या समीकरणाची कथा आहे. यावर्षी मिफमध्ये पहिल्यांदाच माहितीपटाशी संबंधित चित्रपट बाजार भरवण्यात आला आहे. यामध्ये विविध देशातले 30 स्टॉल्स मांडण्यात आलेत. यातून VFX आणि नवीन